नमस्कार मंडळी, आपण बनवूया चिकन, काळं चिकन. बघताय तुम्ही रेसिपी एकदम छान, टेस्टी आणि सोपी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे, झटपट होणारी. त्यासाठी साहित्य चिकन पेस्ट, लसूण अद्रकची पेस्ट, कांदा, कच्चा मसाला. ते आपण आधी उकडून घेऊया. उकडून घेण्याचं साहित्य लसूण, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची आपण बारीक करून घेतली आहे. आता तेल तापलं, त्यामध्ये आपण आता कच्चा मसाला टाकून घेतला आहे. कच्चा मसाला परतल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही कधी झटपट करू शकता. पूर्ण व्हिडिओ बघा प्लीज, मग तुम्हाला समजेल की कशी बनवायची भाजी. गरम पाणी करून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित. पाणी गरमच टाकायचं. लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेऊया. लसूण, अद्रक, खोबरं, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर याची बारीक पेस्ट करून घेतली आहे. ती पण व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण आता छोटा चमचा हळद टाकून घेऊया. 1 चमचा हळद व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान आपला कांदा, लसूण, अद्रक परतून झाला आहे. त्यामध्ये आता आपण चिकन पण परतवून घेऊया. गॅसची फ्लेम हाय करायची आहे, त्यावरच आपण आता व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाणी टाकल्याने पटकन गॅस शिट्टी होते कुकरची आणि टेस्ट पण छान येते. बघू शकता आपण आता त्यामध्ये आता गरम पाणी टाकून घेऊया. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार. तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करून घेऊ शकता. आता 2 शिट्ट्या याच्या आपण करून घेऊया. तोपर्यंत आपण आता खोबरं पण भाजून घेतलं आहे. खोबरं किसून भाजायचं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये पटकन बारीक होतं. लसूण, अद्रक, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि खोबरं आणि कांदा आपण व्यवस्थित भाजून घेतला आहे. तुम्ही बघू शकता. आता तो मिक्सरमध्ये टाकून आपण आता छानपैकी बारीक करूया. आपल्या 2 शिट्ट्या पण झाल्या, तोपर्यंत मसाला पण झाला रेडी. भाजी पण आता थंड झाली, घेतली, उकळून झाली आहे. तर आता तेलामध्ये मसाला परतायला टाकून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. त्यामध्ये मसाला एकदम छानपैकी परतवून घ्यायचा आहे आपण आता तेलामध्ये. त्यामध्ये आपले आता सर्व मसाले टाकून घेऊया. हा देशी मटण मसाला, मिरची पावडर, गरम घरगुती मीठ मसाला आणि काळा मसाला. काळा मसाल्याने टेस्ट भाजीची अजून छान येते. एकदम व्यवस्थित मिरची मसाला टाकून पण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे 5 ते 10 मिनटं. छान एकदम तुम्ही बघू शकता, एकदम आता त्यातलं पाणी सगळं हे झालं आहे, आटून गेलं आहे व्यवस्थित. आता आपण उकडलेलं चिकन काढून घेतलं आहे. थोडंसं फ्राय करण्यासाठी थोडं सूप काढून घेतलं आहे. मसाला पण परतलेला आपण आता याच्यात टाकून घेऊया रशामध्ये. आपला उकडलेला परतलेला मसाला, थोडासा मसाला ठेवला आहे फ्राय करण्यासाठी. उकडलेलं चिकन काढून ठेवलं आहे आपण, त्यासाठी आपण मसाला ठेवला आहे. आता आपण ते चिकन टाकून घेतलं आहे. जास्त जोरात हलवायचं नाही आहे, नाही तर चिकन तुटून जातं, उकडलेलं आहे त्याच्यामुळे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि मसाला रसामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता ते आपण उकळायला ठेवून घेऊया कुकरवरती, गॅसवर हाय फ्लेमवर. उकळी आल्यानंतर गॅस कमी करून ठेवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर भाजीला अजून जास्ती छान चव येते. आणि आपण याच्यामध्ये थोडंसं सूप टाकूया फ्राय चिकनमध्ये. एकदम अलगद हलवायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचं. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं त्यामध्ये. कोथिंबीर टाकायची आहे. आपली भाजी पण एकदम छान उकळली आहे. आता 5-10 मिनटं उकळून त्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.